नमस्कार सर्वांना, मी स्मिता आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर छान गप्पा चालू आहेत इकडे बाबांच्या, काकांच्या आणि ह्यांच्या. तर बाबा मला घ्यायला आले होते. चार दिवस सुट्टी आहे तर चला म्हटलं जरा जाऊन फिरून यावं म्हणून बाबा मला माहेरी घेऊन जायला आले होते. मी आणि विश्वराज आणि पृथ्वीराज आम्ही तिघेजण चाललो आहे.
एसी चालू करा.
दोन्ही मुलांना सुट्टी होती म्हणून म्हटलं चला चार दिवस जाऊन यावं म्हणून बाबा आणि काका मला घ्यायला आले होते.
लई छान आहे.
तर आम्ही चाललो होतो. रात्रीचा उशीर झाला होता, अंधार झाला होता, तरीही आम्ही तासाभरात पोहोचतो, तासा ते दीड तासामध्ये पोहोचतो, त्यामुळं काही एवढं टेन्शन नाही, लवकरच पोहोचतो. तर चला म्हटलं सुट्टी आहे तर मुलांना छान वाटतं मामाच्या गावाला आणि माहेरी गेलं की जरा मस्त वाटतं, जरा शांत निवांत वाटतं, म्हणून सुट्टीचं कुठंतरी जायला हवं म्हणून आम्ही गेलो होतो.
बाय.
हा आहे पंढरपूरचा पूल. खूप छान वाटतं इथून जाताना. नदीवरून पूल आहे, तिथून आम्ही चाललेलो होतो आणि मस्त अशा सगळ्या लाइटिंग दिसत आहेत. अंधाराचं खूप छान दिसतं. नदी पार करून आम्ही पुढे जात आहे आणि पंढरपूरमध्ये गेल्यानंतर असे पुतळे बसवले आहेत, खूप छान असे वारकऱ्यांचे पुतळे, खूप छान वाटतं तिथलं बघून. आणि नंतर आम्ही माहेरी पोचलो. सगळे आमची वाट बघत बसले होते आणि रात्रीचे किडे बघा, बारीक बारीक किती किडे आहेत, झाडांवरून फिरत असतात ते. तर आम्ही फायनली घरी पोचलो. घरी गेल्या गेल्या आम्ही जेवायलाच बसलो. नंतर दुसऱ्या दिवशी काही शॉपिंग करायची होती म्हणून आम्ही गेलो होतो आणि तिथून मी काय काय आणले बघा. तर टिकल्याची पॉकेटं सर्वांसाठीच आणली आहेत, मम्मीसाठी, प्रणितासाठी आम्ही दोघींनी जाऊन आणले आणि क्लचर पण आणले, नवीन निघाले आहेत बघा किती छान असे आणले आहेत. तर आपल्याला बायकांना ना घेतल्याशिवाय चैनच पडत नाही. जरी आपल्यासोबत असलं, जवळ असलं तरीही आपण काही ना काही घेतोच. आपल्याला खर्च करायची सवयच असते आणि एक वस्तू लागत असली तर आपण दहा वस्तू खरेदी केलेल्या असतात. तसंच काही माझं असतं, तर काही ना काही घेऊन येतेच. त्याचा काही वापर नाही झाला तरी पण आपण ते आणलेलंच असतं. बांगड्या आणल्या, सिंदूर आणलं, हे सर्व सामान आणलं मी आणि प्रणिताने जाऊन त्यालाच दोन तास लावले दुकानामध्ये. असं छोटंसं शॉपिंग आम्ही केलं दुसऱ्या दिवशी. काही ना काही आपल्याला लागतंच. आणि दुसरंही मी तिथलं रुटीन आणि तिथले व्हिडिओ मी बनवले आहेत, खूप आहेत, तर ते तुम्हाला मी हळूहळू शेअर करेन. आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या आहेत बांगड्या, तर हिरव्या कलरच्या वेगवेगळ्या बांगड्या आहेत. नंतर थोडीशी तब्येत बरी नव्हती आणि तिथं आम्ही गेलो होतो तर दवाखान्यामध्ये, तर खूप छान अशी सोय होती दवाखान्यामध्ये. आणि तिथं बघितलं तर सगळी एकदम व्यवस्था, सगळं व्यवस्थित दवाखाना होता आणि सर्व शांत शांत असं वाटत होतं. खूप छान वाटत होतं दवाखान्यामध्ये, कोणी पेशंट आहे असं वाटतच नव्हतं. तर एका रात्री आम्ही दवाखान्यामध्ये गेलो होतो आणि त्याच दवाखान्यामध्ये एक मावशी होती, त्यांना नात झाली होती, मुलगी झाली होती, तेही आम्ही बघायला गेलो आणि तिथं बघितलं, ते त्यांची मुलगी बघितली, बसलो, थोड्याशा गप्पा मारल्या आणि छान वाटलं, एकदम व्यवस्थित होतं. आणि विशेष म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये आम्ही गेलो होतो, तर सरकारी दवाखान्यामध्ये इतकी खूप छान सोयी सरकारने केली आहे, मस्तच. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.